राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2022मध्ये महाराष्ट्र एका गोष्टी टॉपला होता, स्त्रियांची इज्जत लुटण्यात, मुलींची इज्जत लुटण्यात, ध्यानात ठेवा. 2022मध्ये 17,232 केसेस काढल्यात. 2023मध्ये 21,390, मी त्यात वाढ झाली आहे. भयानक परिस्थिती आहे. एक फॉर्म्युला एक ठिकाणी आता जे दुनियात काय काय घडतंय आपल्या देशात आपण बघू. त्या ठिकाणी एक अशी घटना घडली की त्या म्हणजे अत्याचाराचीच मुलीवरच्या, त्या घटनेनंतर तिथालचं 70% केसेस कमी झाल्यात. 30% होत्यात. आता माणूस आहे नालायक आहे, काय घालाय तिथं घालणार तो, पण विषय असा आहे कशामुळे बा 70% केसेस कमी झाल्या अत्याचाराच्या, नेमका काय विषय आपण जाणून घेऊ. आसाममध्ये एक माणूस राहायला होता, 2 बायका 14 पोरं. मग तुम्हाला माणूस सांगायची गरज नाही. ही अवलाद आहे सय्यद फरीद खान, मूळचा बांगलादेशी, राहायला आसाममध्ये. हा जगा पण भारताच्या जीवावर, अशी बऱ्याच अवलादी आहेत. झालं बा तिथून आसाममधून यांचं कसं असतं, भांडवल होतं जरा शिक व्यवसाय करायचा, ही व्यवसाय लय करते ती खान. तो खान त्या आसाममध्ये कुटुंब ठेवलं, पोरं शाळेला असताना दुनियादारी. नागालँडमध्ये आला, आपलंच राज्य हे. नागालँडमध्ये नागा लोक लय आहेत. पूर्वी असं म्हणतात की नागा लोक माणसांना सुद्धा खात्यात, हा म्हणजे असं आहे, पण आता काय तसं परिस्थिती नाही. नागालँडमध्ये परिस्थिती सुधारली बऱ्यापैकी. त्या नागा लोकांचं आता ती कन्या आहे थंबनेलमध्ये, नागा लोकच येते. तिथं आला, त्यांनी व्यवसाय टाकला जुन्या कार विकण्याचा, बऱ्यापैकी चालायचं. आता इथं आपल्याला फॉर्च्युनर वाट्यावर पलटी झाली तरी कोण बघत नाही, तिकडं मारुती 800 किंवा एखाद्याने जर इंडिगो आणली थोडी लांबाट, लोक बघायला, अशी परिस्थिती आहे गरीब राज्य. ती कार विकता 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 ते चालू त्याचं सगळं गोडाऊन बिडाऊन. परत तिथले जे आता व्यवसायाचं जे लायसन आहे तिथल्या सरकारने इश्यू केलेलं, 20-22 दुकानं होती त्यांची वेगवेगळी, कोणा काय कोण काय कोण टायर विकतं कोण काय विकतं, पण हे कार विकायचा बुवा सय्यद फरीद खान. 2 बायका असून त्याच्यातली बुवा एखादी घरी आणायची, तिथं त्या पत्र्याच्या शेडमध्ये आणायची, नाही तर म्हणजे बायको असावं ना, ओठाचं बागलं पोटाचं बागलं की स्वतःचं लोकाला प्रॉब्लेम येतो की बुवा काय करायचं. त्याला वाटलं इथंच कुठंतरी आकडा टाकावा, काय डोकं लावायचं तिथं. एक छोटीशी गोष्ट माणसाला कशी संपवू शकते बघा. याचं चुकलं, म्हणला इथंच आता कार्यक्रम राबवायचा. बघून बघून बघून, आणि थोडं गरिबी असल्यावर कसं काम मागायला येतं कुणी बी. त्या ठिकाणी मुलगी होती एक. आता जी केस CBIकडे गेली, मान्य कोर्टा आदेशानुसार नाव सांगता येत नाही. 19 वर्षीय मुलगी होती, नागा समाजातली. तिथला तो समाज तिथं 97% ध्यानात ठेवा, बाकी 3%. तिला म्हणला सकाळच्या पारी जाडून जोडून घ्यायचं, थोडं पाणी मारायचं आणि ह्या ज्या गाड्या आहेत सगळ्या त्या सगळ्यांना फडकं मारायचं, याचे बा एवढे एवढे पैसे तुला देईन. ते म्हणले चांगले आहे बा, मी येते. ती लवकर यायची, 6-7 वाजता दिवस उजाडला की लवकर यायची. ह्यांनी काय केलं, सय्यद फरीद खान एक दिवस म्हणला रंगारंग कार्यक्रम करून टाकायचा बुवा, ह्या पोरीचा कार्यक्रम राबवायचा. त्यांनी त्याचं इतकी आऊट झाली होती, ती पोरगी आली, तिने काम केलं की म्हणलं हे आतलं जाडून घे. आतमध्ये जशी पोरगी आली त्यांनी दार लावून घेतलं. दार लावून घेतल्यावर पहिल्यांदा तिचं तोंड म्हणजे आवाज येऊ नये, ओरडू नये म्हणून तोंड दाबलं. त्या माणसानी, ह्या सैद्यानी 2 दिवस म्हणजे 48 तास एकूण 7 वेळा अत्याचार केला. भयानक परिस्थिती. 24 तास झालं, म्हणजे एक दिवस उलाला की दुसऱ्या दिवशी तिची आई आणि बाप जरा असाच होता पेताड बेताड, ती आली बाबा, आली म्हणला इथं कोण नाही, म्हणला इथं आली काम करून गेली, म्हणला आज आली ना मीच वाट बघतोय, पोरगी तर आतमध्ये बांधलेली. ती परत गेले निघून. याला काय वाटलं असेल, म्हणला दुसऱ्या दिवशी 4 वाजता अंधार पडायच्या आधी 4-5 वाजता त्या भागात थोडं लवकर सूर्यास्त होतो, ही म्हणजे एकदमच गळाटला असेल जरा 7-8 शॉट म्हणल्यावर काय. त्या पोरीला म्हणला 5,000 रुपये रक्कम तिच्याकडे दिली. म्हणला हे तुलाच, फक्त सांगू नको कुणाला, माझ्याकडून चुकलं असं तसं तिला बोलला. नशीब ती मारून बिरून टाकला. 3 जण त्यावेळेस म्हणले असते ना की तुझा कार्यक्रम करते आणि तिथंच खलास बी केली असते, असं परिस्थिती असते. तिने ठीक आहे म्हणली, खुल्ली केली, पैसे घेतलं तिने. त्याला वाटलं पैसे घेतलं म्हणलं आपलं जुळलं गाड्यात, एक नंबरच काम झालं. घरी गेल्या गेल्या तिच्या आईच्या गळ्यात ती पडून रडायला लागली, काय झालं कसं झालं. मग तिची ती अवस्था आणि तेन बघितल्यावर शहाणं माणूस आहे, त्याला लगेच विषय डोक्यात आला, काय सरपंचाला बोलावलं, असं सगळा समाज त्यांचाच विषयच नाही, असा असा माणूस आहे. तर सय्यद फरीद खान इकडं स्टाईलमध्ये आंघोळ बिंघोळ करून ह्याच्यावर बसला होता. पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाली की पोलिसांनी त्याला क्विक उचलला, कारण जमावाला हळूहळू मोबाईल आता झाले, आज कुठं पांगायला लागला ना विषय, लोकांनी काय करू नये म्हणून त्याला लगेच अटक केला. त्या मुलीचं टेस्ट करायच्या असतात, सिमनच्या वगैरे बऱ्याच टेस्ट असतात, अत्याचार झाला का नाही त्यासाठी तर सरकारी सर्टिफिकेट लागतं. मग ती गुन्हा दाखल होतो. उचलला, अटक केला. कोर्टाने त्यांना पोलीस, त्या आरोपीला पोलीस कोठडीऐवजी पहिल्यांदा 3च दिवस पोलीस कोठडी दिली, ते नंतर जेलमध्ये पाठवलं. त्याला म्हणतात न्यायालयीन कोठडी. आता ही घटना घडली या 5 मार्च 2015ला. 5 मार्च 2023पर्यंत सगळ्यात तिथलच्या तेच विषय पेपरमध्ये याच्यामध्ये सगळीकडं असा असा विषय झाला आहे. आपल्या मुलीची आबरू लुटली, हे केली, आरोपी आतमध्ये. आणि आरोपी हा परकीय, भारतीयसुद्धा नाही, बांगलादेशी. त्यांच्या दृष्टीने तो परप्रांतीय होता. आपल्या कसे बोकांड UP Bihar येऊन बसल्यात मरणाची सगळी दादागिरी करतात, कुठं काय करतात, तशा प्रकारचं तिथं वातावरण. म्हणले लोकांचं जमावाच्या भावना जागृत व्हायला लागल्या की काहीतरी केलं पाहिजे. म्हणले आपण असं रॅलीने काढू किंवा एक असं सगळे मिळून जाऊ नाही का, कॅन्डल मार्चमध्ये किंवा काय की आत्ताच्या आम्हाला न्याय द्या अमकं तमकं. ती रॅली त्यांनी काढली बा. लोक थोडं 8 ते 8,500 लोक होती त्याच्या रॅलीमध्ये, त्या समाजाची नागा. त्यावेळेस त्या दिमापूरचं जे जेल आहे त्या दिमापूर जेलचा SP होता मरेन जमीर नावाचा, त्या इलाक्याचा जेलर वेगळा, SP तिथला म्हणजे पोलीस अधीक्षक. अचानक सगळी लोकं आली, त्यांनी जेलपाशी येऊस्तोवर काय नाही, एक डोक्याला ताण नाही केला. जशी जेलपाशी आली सगळी ठरून तरुण पोरं सगळी, त्यांनी त्या जेलच्या बाहेर उपस्थित पोलिसांच्या 4 ते 5 गाड्या जाळून टाकल्या. ती गार्डला मारहाण केली, आतमध्ये शिरले, कुणाला काय डोकं नाही लावलं. फक्त जो आरोपी आहे त्याला ती दगडाने ती कुलपं तोडून तिथून बाहेर काढला, मॉबमध्ये घेतला 8,000च्या. त्या संधीचा फायदा घेऊन काही आरोपी पळून गेलं जेलमधून. तुम्हाला सांगतो, जशी खबर कळली तशी SPने लगेच गाड्या पाठवल्या. मग अश्रुधुराच्या नळकांड्या, मारहाण, 8,000चे लोक आहेत, देतात का कुणाला. ते पुढच्या 20 मिनिटामध्ये त्या लोकांनी ह्या परप्रांतीयांची 17 दुकानं 18 दुकानं जाळून टाकली वेगवेगळ्या प्रकारची. तिथालचा ज्या कलेक्टर आहे त्यांनी त्यांचं लायसन रद्द केलं ह्याचं, तुम्ही निघा म्हणले इथं जाऊन द्या गाडी तुमची. मॉब एवढा थांबला नाही, त्याला पूर्ण बोंगळा गेला, अंडरपॅन्ट सुद्धा नाही ठेवली त्या सय्यद फरीद खान. त्याला तिथून जवळजवळ 1.5 किलोमीटर एका मेन चौकापर्यंत, तिथं पुतळा एक, तिथपर्यंत त्याला नग्न नेला. मारहाण करायचं, कोणी हाणायचं. आता एक माणूस एवढी मोठी म्हणजे गर्दी म्हणल्यावर काय लागतं त्याला, त्याला इंग्रजीत मॉब लिंचिंग म्हणतात, असंही आपल्याला कळत नाही, पण कसं आहे किंवा सगळ्यांनी मिळून मारहाण केली अमकं तमकं.
त्यांच्या डोक्यात असं होतं की याला जिवंत जाळायचा आणि एका टांगड्याला बांधून लटकवायचा. त्यांच्या भावना कशा होत्या बघा. म्हणजे त्यांनी त्याला जिवंत जाळला, ती मेलं, पण लटकावता आलं नाही, कारण पोलिसांनी फायरिंग चालू केलं. गुडघ्यापासून खाली गोळ्या मारत त्याच्यात तिघ जण ठार झाली ह्या नागा लोकांपैकी. ती बॉडी परत ताब्यात घेतली, सरकार दवाखान्यात त्याला मेलाय म्हणून डिक्लेअर करून टाकला. डिक्लेअर करून टाकलं की त्यांनी तिथून परत ते म्हणले आता हे विषय चिघाळ नाही. संपूर्ण जे जिल्हा आहे त्या जिल्ह्यात कर्फ्यू लावण्यात आला. हां, आणि कर्फ्यू तर लावला, पण 10 वर्षात आता 2015ची घटना 2025 चाललंय, त्या केसेस जी रेपची जी संख्या आहे ही 70% कमी झाली. बघा हे कशामुळे होतं, ह्याच्यापेक्षा सौदीत तर लय बेकार कार्यक्रम करतात, चौकातच करतात. त्यांनी एखाद्याने चोरी केली तर त्याला इथून हात कापणार आणि तो हात असा ठेवतात पुढं. ती बघा तुम्ही कधी व्हिडिओ तिथले काय परिस्थिती, अशा प्रकारचा कायदा आहे. वाईट परिस्थिती महाराष्ट्रात तुम्हाला सांग. आदरणीय माननीय देवेंद्र फडणवीस यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि ही अत्याचार एवढ्या केसेस म्हणल्यावर आपल्याला तपासच नसतो, रेकॉर्ड काय आहे तुम्ही चेक करा सगळे रेकॉर्ड ब्युरो काय सांगतंय दरवर्षाच्या वर्षाला. कुठंतरी कायदा कडक करून किंवा कुठंतरी ही तर हे चुकीचं आहे समजा कायदा हातात घेतला लोकांनी, पण लोकांची अशी अपेक्षा असते की म्हणजे आम्हाला न्याय असा मिळावा क्विक. आपल्याकडे जर असं प्रकरण जर घडलं ना, आता कोपर्डीचंच प्रकरण बघा, तोडून खाल्लेली ही पोरगी अक्षरशः, ती नुसती अत्याचार नव्हता तो. एखादं कुत्रं कसं एखादा ससा गावला त्याला असं तोडून खातो, तोडून खाल्ले लचके सगळे काढले. तर अशा प्रकरणामध्ये एक तर मेलं समजा त्याच्यातलं, दोन अजून बी जितेत ना, यांना आपल्या पगाराने आपल्या कमिशनमधून आपल्या ह्याच्यामधून ह्यांचं जेवण खाण चाललंय, वजनं बिजनं घेतात चांगली व्यवस्थित, हे नाही. आणि किती वर्ष झाले घटनेला, असं म्हणजे कुठली घटना असू द्या, पण न्याय जर लवकर मिळाला ना तर लय भारी काम होईल तुम्हाला सांग. न्याय लवकर, ही न्याय प्रोसेस कवा तरी, आणि कसं असतं लय आती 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 एक दिवस भरतं तुम्हाला सांग, कुणाचंच आती टिकत नाही. आपल्यातला एक पंटर त्यांनी लय आती केलंय मंत्रिमंडळातला, त्याची वर्णी डायरेक्ट दिल्लीत लागणार आहे. जाऊन द्या गाडी, थांबवूच नका. हे असं असतं आतीचा कार्यक्रम. त्याच्यामुळं माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की कायद्यात बदल आणि योग्य प्रशासक ही नेते मंडळी ही यांच्या हातात बरंच आहे, सगळे यांच्याच हातात असतं. राजा लोक आहेत ही, राजा तो आपण प्रजा, यांनी थोडं लक्ष घातलं ना तर गरिबाला कमीत कमी न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवायला आपल्याला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरिमाऊली.